संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून चालू असणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचं मतदान आज पंधरा जानेवारी रोजी होत आहे. सांगली मिरज कुपवाड अ, महानगरपालिकेमध्येही मतदान अ, ची प्रक्रिया चालू आहे आणि अत्यंत उत्साहात अ, लोकांचा प्रतिसाद मतदानाला आहे. सांगली मिरज कुपवाडमध्ये नागरिक मोठ्या संख्येने बाहेर पडत आहेत आणि ज्या पद्धतीने गेल्या अनेक वर्षांपासून सांगली शहर आमचं भाजप युतीच्या सरकारच्या माध्यमातून मागे नेण्याचं काम झालेलं आहे. अनेक सर्वसामान्य अ, नागरिकांचे, सांगलीकरांचे प्रश्न त्याला काही वाचा फुटलेला नाही. या सगळ्या गोष्टींचं भान ठेवून सांगलीकर आता मोठ्या आशेने काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान देत आहेत आणि मला खात्री आहे की उद्याच्या निकाला दिवशी काँग्रेस आणि महाविकास आघाडीला विजय मिळेल. ठीक आहे.
किती जागा येतील?
आम्ही महाविकास आघाडी सत्ता बनवेल महानगरपालिकेमध्ये. ठीक.